रोहे शहरालगत असणाऱ्या सोनगाव गावातील वीस वर्षीय युवक ओमकार संजय जंगम हा पाच ते सहा दिवसांपासून बेपत्ता होता. त्यासंबंधी तक्रार रोहे पोलिसांत नातेवाईकांनी दाखल केली होती. पोलीस व परिवार त्याचा सर्वत्र शोध घेत होते. अखेर रविवारी सकाळी ओमकार याचा मृतदेह रोहे रेल्वे स्टेशन लगत आठ बाजूला असलेल्या एका खाजगी जागेतील विहिरीत आढळून आला. विहिरीत तरंगत असणारा मृतदेह पाहून ग्रामस्थ व नातेवाईकांनी या मागे घातपात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. यासोबतच गावातील एक होतकरू युवकाचा असा निर्दयी मृत्यू झालेला पाहून गावावर शोककळा पसरली आहे. ही घटना पंचक्रोशीत समजताच सर्वत्र खळबळ माजली आहे. या घटनेबाबत नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत ओमकार जंगम हा रोहे रेल्वे स्थानकातील रेल्वे ड्रायव्हर व गार्ड यांचे विश्रामगृह असणाऱ्या रनिंग रूममध्ये कंत्राटी कामावर होता. रोहे पोलिसात तो हरवल्याबाबत तक्रार दिल्यानंतर त्याचा सर्वत्र शोध सुरू होता. रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी रोहे रेल्वे स्टेशन जवळील विहिरीत एक मृतदेह असल्याचे ओमकारच्या नातेवाईकांना समजले. विहिरीवर तरंगणारे शव व विहिरी बाहेर पडलेली बॅग व जॅकेट हे ओमकारचे असल्याची खात्री नातेवाईकांना झाली. त्यानंतर गावचे पोलीस पाटील जंगम यांनी रोहे पोलिसांना याबाबत माहिती देताच त्वरित पोलीस सह्याद्री रेस्क्यू टीमसह घटनास्थळी दाखल झाले. सह्याद्री रेस्क्यू टीमने विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रोहे येथे नेण्यात आला. Janoday अमोल पेणकर, रोहे.